The Daily Update News. शिवतीर्थावर शिवाजी राऊत या विद्यार्थ्यानं सादर केली गगनभेदी शिवगर्जना. स्काय इंटरनॅशनल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचा जोशपूर्ण सहभाग. यवतमाळच्या शिवतीर्थावर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर स्काय इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचा इयत्ता तिसरीचा विद्यार्थी शिवाजी श्रीकांत राऊत यानं गगनभेदी शिवगर्जना सादर केली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देखील शिवगर्जना म्हणून जोशपूर्ण सहभाग घेत शिवरायांना मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं स्काय इंटरनॅशनल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिवगर्जनेसोबतच पोवाड्यांचं देखील सादरीकरण शाळेत केले. या उपक्रमामुळे शिवरायांच्या गुणांची प्रचिती उपस्थितांना आली. इतिहासाची जाण, शब्दांची स्पष्टता आणि भावपूर्ण सादरीकरण यामुळे विद्यार्थ्यांनी सर्वांची मनं जिंकली. गड आणि दुर्ग दणाणून सोडणारा, सिंहासारखा निधड्या छातीचा, शौर्य आणि पराक्रमाची दूरदृष्टीची यशोगाथा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. लहान वयातच शिवरायांच्या शौर्याचा, त्यांच्यातील गुणांचा अभ्यास विद्यार्थ्यांना व्हावा, संस्कृती, इतिहास आणि शौर्य परंपरेची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी, यासाठी शाळेचे व्यवस्थापक यश राजेंद्र डांगे आणि मुख्याध्यापक कृष्णकुमार यांनी या स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.